व्हिडिओ कसे आहेत, विदारक व्हिडिओ आहेत. 100, 80, 90 वर्षाच्या म्हणजे वृद्ध महिलेंना, माझ्या आजीला या ठिकाणी तीन तीन चार चार पोलीस फरफटत नेतात. काय चाललंय हे? मुख्यमंत्री साहेब, तुम्ही झोपलात का? तुम्ही गृहमंत्री आहेत. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न तुमचं पोलीस प्रशासन निर्माण करत आहे आणि त्या ठिकाणचा जो संघर्ष आहे, जे शांतीमध्ये एक आज 75 76वा दिवस आहे आजचा, शांतीमध्ये महिला त्या ठिकाणी धरणे आंदोलन करत असताना त्या ठिकाणी ते आंदोलन त्यांनी चिरडलं म्हणून त्या ठिकाणी म्हणजे द्विधा द्विधा मनस्थिती झाली गायरानधारकाची आणि त्यांनी विष प्राशन केलं. ती माणसं बघा, म्हणजे किती संवेदना या प्रशासनाच्या मेलेल्या आहेत. धनदांडग्याची बटीक म्हणून काम करणारं हे प्रशासन, माणसं ICUमध्ये ॲडमिट आहेत, विष प्राशन केलेले. ICUमध्ये माणसं ॲडमिट असताना कंपनीचं, त्या भांडवलदाराचं कामाला संरक्षण पोलीस करतायत. किती दुर्दैव आहे आमचं या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये. बघा मुख्यमंत्री साहेब, जागे व्हा आणि या ठिकाणी जे कोणी दोषी आहेत, आम्ही तर या ठिकाणी आंदोलन करणारच आहेत. उद्या आम्ही SP साहेबांना भेटून रीतसर निवेदन देणार आहेत की बर्दापूरचे API Sasane साहेब यांचं निलंबन झालं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अंबाजोगाई शहरात शाही दरबार बिर्याणी हाऊसचा भव्य शुभारंभ मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी अनेक मान्यवर हजर राहणार असल्याची माहिती शंकर भिसे व त्यांच्या सहकार्याने दिली आहे.
जवळगाव येथील गायरानधारकाच्या आंदोलना चिरडून या ठिकाणी पोलीस प्रशासनानं ते आंदोलन चिरडलेलं आहे. त्या घटनेचा प्रथमतः मी निषेध करतो. आपण पोलीस प्रशासन हे संरक्षणासाठी आहे, परंतु त्या ठिकाणी गंगा माऊली प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला जी जमीन अलॉट केलेली आहे, ती जमीन महसूल प्रशासनाच्या चुकीमुळे त्या ठिकाणी कलेक्टरनं ती ऑर्डर काढलेली आहे आणि महसूल प्रशासनची चूक ती लक्षात आल्यामुळं महसूल प्रशासन हे रेव्हेन्यू म्हणजे महसूल प्रशासन ह्या त्या जमिनीचा मालक आहे, परंतु गंगा माऊली प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं पैसे भरले म्हणून या ठिकाणी पोलिस त्या ठिकाणी आलेले आहेत त्या संबंधित ठिकाणी आणि पोलिसांनी त्या ठिकाणी येऊन बळाचा वापर करून ते आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला तुमच्या माध्यमातून जिल्ह्याच्या SP साहेबांना विनंती करायची आहे की SP साहेब, अगोदरच आपल्या बीड जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन हे बदनाम झालेलं आहे, परंतु आपण जर धनदांडग्या कुणीही पैसे भरले ज्या तर तुम्ही त्यांना पोलीस संरक्षण देणार आहेत का? हा माझा त्यांना प्रश्न आहे. म्हणजे गंगा माऊली प्रायव्हेट लिमिटेडनं पैसे भरले म्हणून ज्या आपण जर एखाद्या शेतीचं प्रकरण जर घेऊन गेलो पोलीस स्टेशनला, तर पोलिस ते प्रकरण दाखल करून घेत नाहीत. ते काय म्हणतात की महसूल प्रशासनाचं ते प्रकरण आहे, आमचा त्याच्यामध्ये काय हस्तक्षेप नाही. आणि ती जमीन जी आहे ती महसूल प्रशासनाची असताना पोलिसांनी कुणी अधिकार दिला त्या ठिकाणी त्या आंदोलनाला उठवण्याचा, त्या आंदोलन चिरडण्याचा? म्हणजे जर रेव्हेन्यू जर डिपार्टमेंट त्या जमिनीचा मालक असेल तर त्या संबंधित तहसीलदाराचं पत्र पोलिसांना नाही, संबंधित विभागाचे उपजिल्हाधिकारी यांचं पत्र SP ऑफिसला नाही की आम्हाला पोलीस संरक्षण या कंपनीला द्या म्हणून. महसूल प्रशासनाचा कुणाचाही अहवाल नसताना पोलीस प्रशासन, पोलीस प्रोटेक्शन कंपनीला मिळालंच कसं, हा माझा तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे. आणि म्हणून ज्या पोलिसांनी या ठिकाणी कुचराई केलेली आहे त्या पोलिसांवर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या महिलांना त्या ठिकाणी आपण बघा व्हिडिओ कसे आहेत, विदारक व्हिडिओ आहेत, 100, 80, 90 वर्षाच्या म्हणजे वृद्ध महिलांना, माझ्या आजीला या ठिकाणी 3-3 4-4 पोलीस फरफटत नेतात. काय चाललंय? मुख्यमंत्री साहेब, तुम्ही झोपलात का? तुम्ही गृहमंत्री आहेत. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न तुमचं पोलीस प्रशासन निर्माण करताय आणि त्या ठिकाणचा जो संघर्ष आहे, जे शांतीमध्ये एक आज 75-76वा दिवस आहे आजचा, शांतीमध्ये महिला त्या ठिकाणी धरणे आंदोलन करत असताना त्या ठिकाणी ते आंदोलन त्यांनी चिरडलं म्हणून त्या ठिकाणी म्हणजे द्विधा मनस्थिती झाली गायरानधारकाची आणि त्यांनी विष प्राशन केलं. ती माणसं बघा म्हणजे किती संवेदना या प्रशासनाच्या मेलेल्या आहेत. धनदांडग्याची बटीक म्हणून काम करणारं हे प्रशासन, माणसं ICU मध्ये ॲडमिट आहेत, विष प्राशन केलेले ICU मध्ये माणसं ॲडमिट असताना कंपनीचं त्या भांडवलदाराचं कामाला संरक्षण पोलीस करतायत. किती दुर्दैव आहे आमचं या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये. बघा मुख्यमंत्री साहेब, जागे व्हा आणि या ठिकाणी जे कोणी दोषी आहेत, आम्ही तर या ठिकाणी आंदोलन करणारच आहेत. उद्या आम्ही SP साहेबांना भेटून रीतसर निवेदन देणार आहेत की बर्दापूरचे API Sasane साहेब यांचं निलंबन झालं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्या ज्या महिला पोलिसांनी आमच्या त्या वयोवृद्ध महिलांना फरफटत नेलंय, त्यांना जखमा झाल्यात, त्यांच्यावरही कार्यवाही झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही SP office समोर धरणे आंदोलन करणार आहेत. आणि कायदा व सुव्यवस्था जर राखणारी माणसं कायदा व सुव्यवस्था बिघडवत असतील आणि कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक होत असतील तर न्याय मागायचा कुठं, हा प्रश्न या ठिकाणी मला मुख्यमंत्र्यांना विचारावा असं वाटतोय. आणि जर या शासनानं गांभीर्यानं त्या प्रकरणाला घेऊन जर दखल नाही घेतली तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गेलेलं आहे. उद्या आगडोम त्या माणसाचा जनसैलाब त्या जवळगावला येणार आहे आणि ते आम्ही कंपनीला तर तिथं पाय ठेवूच देणार नाहीत. कारण मला तुमच्या माध्यमातून चळवळीत काम करणाऱ्या, संघटनेत काम करणाऱ्या, जे जे पक्ष पुरोगामी आहेत, जे जे सर्वसामान्य माणसासाठी काम करतात, यांना मला तुमच्या माध्यमातून आव्हान करायचं आहे की तुम्ही जे जे संघटनेचे प्रमुख असाल, पक्षप्रमुख असाल, चळवळीवाल्यांनो, खरं तर आता तुमच्या पुढे मोठं आव्हान आहे. जर तुम्ही जवळगावच्या गायरानधारकाला आधार दिला नाही आणि या जर भांडवलदाराचा या ज्या जर तुम्ही डाव ओळखून जर तो हाणून पाडला नाही तर आज जवळगाव जाणार आहे, उद्या घाटतांदूर जाईल, उजनी जाईल, बर्दापूर जाईल, उमराई गेलेला आहे. असंच हे भांडवलदारी सरकार आपल्या ताब्यातून जमिनी घेणार आहे. म्हणून चळवळमधून आम्हा सगळ्यांना एक येऊन या ठिकाणी उभा राहून हा डाव आपणाला हाणून पाडावा लागणार आहे. तर आपण सगळेजण मिळून या हा डाव हाणून पाडू अशी विनंती मी तुमच्या माध्यमातून सर्व संघटना पक्षप्रमुख यांना करतोय की आपण सर्वांनी जवळगाव प्रकरण गांभीर्यानं आपल्या पुढचं चॅलेंज आहे, ते चॅलेंज चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी स्वीकारावं आणि आपलं योगदान त्या चळवळीत द्यावं ही तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
दुसरा त्याच्यामधला एक माझा प्रश्न आहे की अनेक अनेक वेळा अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणच्या गावची जमीन हे केली जाते त्या ठिकाणच्या गावच्या ग्रामपंचायतीची संमती घेतली जाते. नेमकं जवळगावच्या ग्रामपंचायतची सरपंचाची आणि ग्रामपंचायतीची काय भूमिका त्या संदर्भात थोडंसं
बघा साहेब, म्हणजे जवळगावची ग्रामपंचायत हे गायरानधारकासोबत आहे. त्यांनी मासिक सभेचा ठराव घेतला, त्यांनी ग्रामसभा ठेवली विशेष आणि त्यांनी SP साहेबांना ग्रामपंचायतनं पत्र दिलंय की माझ्या गावामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय, आमचं नाहरकत घेतल्याशिवाय तुम्ही कंपनीला पोलीस प्रोटेक्शन बंदोबस्त देऊ नका, असं त्यांनी SP साहेबाला ग्रामपंचायतनं निवेदन दिलं, DYSPना दिलं, तहसीलदारांना दिलं आणि संबंधित बर्दापूरच्या पोलीस स्टेशनला माहितीस्तव दिलं. तरी पण म्हणजे ग्रामपंचायतला सर्वोच्च अधिकार असताना, ग्रामपंचायत विरोधात असताना तरी प्रशासन मनमानी करताय आणि म्हणजे ग्रामपंचायत ही गायरानधारकासोबत आहे. म्हणजे किती दुर्दैव आहे. म्हणजे सर्वोच्च गावची ग्रामपंचायत, तिचा ग्रामसभेचा ठराव आहे, मासिक सभेचा ठराव आहे, सरपंच त्या ठिकाणी सोबत असताना प्रशासन जाणून बुजून दडपशाही करण्याचा प्रयत्न करत आहे.
म्हणजे गायरानधारकांच्या सोबत ग्रामपंचायत असून सुद्धा पोलीस आणि ही कंपनी त्यांना डावलून, त्यांचा विरोध डावलून या ठिकाणी जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे.
हो. हां, जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न कंपनीच्या वतीनं होतोय, त्याला सहकार्य पोलीस प्रशासन करताय आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न स्वतः पोलीस प्रशासन करताय, म्हणजे कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा.
कालचा एक व्हिडिओ आहे, एका वृद्ध महिलेला महिलाच पोलीस कॉन्स्टेबल अशा पद्धतीनं त्यांना गाडीत टाकतायत, म्हणजे अत्यंत दुर्दैवी ते चित्र सोशल मीडियावर पाहायला मिळालं. त्या संदर्भात त्या पोलिसावर, त्या महिला पोलिसावर कारवाई झाली पाहिजे का? या संदर्भात तुमचं काय मत?
त्या ठिकाणी महिला पोलिसांवर बी कारवाई झाली पाहिजे, पण त्यांना आदेश देणारा कोण आहे? कारण काय आहे ते कार्य म्हणजे त्या ठिकाणी ऑफिसर महत्त्वाचा आहे, ज्याने आदेश दिले त्याच्यावर बी कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना बी सहआरोपी केलं पाहिजे. त्या महिलांना, त्यांना बी आम्ही सोडणार नाहीत. म्हणजे त्यांच्या अंगावर खाकी वर्दी आहे, त्यांनी संरक्षण देणारी माणसंच जर संरक्षण काढून घेत आहेत आणि फरफटत नेतात, किती दुर्दैव आहे. म्हणजे आमच्या आजीच्या वयाच्या महिलेंना बसली मान सन्मानानं तिला बसू द्या, ती काय लॉ अँड ऑर्डर क्रिएट करत होती? जर आपण विचार केला तर ती आजी काय त्या ठिकाणी करणार, त्यांना चालता येत नाही, त्या काय अडथळा करत होत्या यांना प्रशासकीय पातळीवर, हा शोध घेण्याचा भाग आहे. आणि हे जे जे आपण म्हणत होतो की कामत साहेब आल्यामुळं काहीतरी पोलीस प्रशासनाची प्रतिमा बदलून जाईल, परंतु आमचा भ्रमनिरास झालेला आहे बीडकरांचा. कामत साहेब आल्यामुळं बी काही फरक पडला नाही, कारण पोलिसांना सवय लागलेली आहे. काय पोलिसांना सवय लागली आणि पोलिसाचं काय साहेब, कारण ज्यांचे हप्ते मिळतात त्यांना पोलीस स्टेशनमध्ये खुर्ची मिळते, चहा मिळतो, मानसन्मान मिळतो, परंतु सर्वसामान्य माणूस जर न्यायाच्या अपेक्षेनं पोलिसात गेला तर त्याला गेटच्या बाहेर हाकलून दिलं जातं. हे वास्तव आहे आपल्या या ठिकाणचं. हे वास्तव बदललं पाहिजे. याच्यासाठी तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि यांना मी विनंती करतोय, गृहमंत्री, महसूल मंत्र्यांना विनंती करतोय, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, मॅजिस्ट्रेट साहेब यांना विनंती करतोय की आपण जवळगावच्या गायराना संदर्भात गांभीर्यानं विचार करून त्या माझी माणसं आज 75 दिवसांना आंदोलन करतायत त्या ठिकाणी एक साहेब मला सांगायचं आहे की 31 एकर जमीन त्या ठिकाणी त्या गट नंबरमध्ये आहे 211मध्ये. 31 एकर जमीन असताना गायरान धारकाच्या ताब्यात 15 एकर आहे, 16 एकर जमीन शिल्लक आहे. आणि पहिली ऑर्डर आहे ती अशी जवळगावची, जिल्ह्यातल्या सगळ्या ऑर्डरला चतुर्सीमा आहेत, पण जवळगावच्या गाय ऑर्डरमध्ये चतुर्सीमा नाहीत. चतुर्सीमा नसताना जाणून बुजून गायरान त्यांना काढायचं आहे. याच्यासाठी आपण आपल्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना त्याच्यामध्ये लक्ष घालून गायरानधारकाला आधार द्यावा आणि त्यांचं गायरान सोडून, त्यांनी वहिती जमीन सोडून त्यांनी प्रोजेक्ट करायला गायरानधारकाची अडचण नाही. म्हणजे त्यांचं म्हणणंच फक्त की आमची वहिती जी आहे, पिकणारी जमीन आहे, ही सोडून तुम्ही प्रोजेक्ट करा आणि तो प्रोजेक्ट त्या पद्धतीने स्थलांतरित करावा, ही विनंती मी तुमच्या माध्यमातून करतो. आणि ज्या पोलिसांनी बर्दापूर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना जबाब द्यावा लागणार आहे, कारण तुम्हाला मनमानी करायचा अधिकार भारतीय संविधान देत नाही. इथं भारतीय संविधानावरच या ठिकाणी तुम्हाला चालावं लागतंय, कारण तुम्ही पब्लिक सर्वंट आहेत. हे कुठंतरी आपण विसरत चाललोत. तुमच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्याला बी मी तुमच्या संवेदना जर जाग्या असत्याल तर तुम्ही तुमच्या जाग्या संवेदना करून त्या गायरानधारकाला आधार द्या आणि तुमची चूक सुधारा, ही विनंती तुमच्या माध्यमातून प्रशासनाला, शासनाला मी करतोय.